तर सर्वांना माझा नमस्कार. राजकन्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. <clears throat> तर आज मी गरा व मैदा याच्या पुऱ्या बनवणार आहे. तर पुऱ्या बनवण्यासाठी गरा मैदा मी एकत्र करून घेतला आहे व त्याच्यात मी खायचा सोडा टाकलेला आहे. तर त्याच्यातच मी हे ओवा पण मिक्स करून घेत आहे. ओव्यानं कसं पुऱ्याला चव येत असते, त्याच्यामुळे हे मी ओवा टाकून घेत आहे. आणि याच्यातच मी हे कोथिंबीर थोडंसं, तर चवीसाठी हे मीठ पण काळं टाकत आहे मी 2 चमचे. तर आता मी ह्याला मळून घ्यायला सुरुवात करत आहे. तर हे सगळं मिश्रण करून ह्याला घट्ट थोडंसं मळून घेत आहे. एक 10-15 मिनटं मी ह्याला असंच ठेवून लगेच ह्याच्या पुऱ्या करून मी पुऱ्या तळून घेणार आहे. व हे पुऱ्या मी तळून घेऊन तर हे पीठ मी अशा प्रकारे मळून घेतलं आहे. तर ह्याला मी आता थोडा वेळ असंच ठेवणार आहे झाकून, जेणेकरून हे थोडंसं मुरल. लगेच ह्याच्या मी पुऱ्या बनवून घेणार आहे व तळायला सुरुवात करणार आहे. तर मस्तपैकी आपलं हे गरा व मैदा मिक्स करून टिंबलेलं पीठ हे मुरलं आहे. तर आता लगेच मी ह्याच्या लाट्या बनवायला सुरुवात करणार आहे व ह्याच्या पुऱ्या तळून घेणार आहे. लाट्या बनवून घेत आहे. तर मी सगळ्याच मी अशा प्रकारे लाट्या बनवत आहे. लगेच तळून लगेच गरम गरम मी खायला पण घेणार आहे. तर मिक्स करणार आहे मी लाटी मस्तपैकी, कारण फुगते छान आहे त्याच्यामुळं. तर अशाच सगळ्या मी एकसारख्या आता सगळ्याच्या बनवून घेणार आहे. तर तेल आपलं चांगलं तापलेलं आहे. तर आता हे सगळ्याच पुऱ्या मी तळून घेत आहे. तर मस्तपैकी आपल्या पुऱ्या ह्या फुगत आहेत.
तर गरा व मैदा मिक्स करून मी ह्या पुऱ्या बनवल्या आहेत सकाळच्या नाश्त्यासाठी. तर आता ह्या पुऱ्या मी आपल्या राजमासोबत खाणार आहे. तर मस्त आता खमंग पुऱ्या जरा लालसर तळून घेते, म्हणजे मस्त खमंग लागते. मस्त अशा आपल्या पुऱ्या फुगत आहेत. छान झाल्यात आपल्या पुऱ्या ह्या. तर आता अशाच प्रकारे मी सगळ्या पुऱ्या तळून घेणार आहे. तर मस्तपैकी पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत व राजमाची सुकी उसळ मी बनवून घेतली आहे. तर त्याच्यासोबत मी कांदा पण घेतलेला आहे. तर आता हे मी मस्त नाश्त्याला घेतला आहे. तर आता मी लगेच नाश्ता करायला सुरुवात करणार आहे. तर माझ्या पुऱ्या मैद्याच्या वगैरेच्या कशा झाल्यात हे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. व माझं व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब विसरू नका. धन्यवाद.